राजपूर तालुका आंबेगाव येथे परीक्षेसाठी सुट्टी घेऊन घरी आलेल्या भारतीय सैन्य दलात BRO या पदावर कार्यरत असलेल्या जवानाचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. सुभाष अनिल दाते, वय 27 वर्ष, राहणार राजपूर, तालुका आंबेगाव असे मयत झालेल्या जवानाचे नाव आहे. सुभाष हा जम्मू काश्मीर येथे भारतीय सैन्य दलात BRO या पदावर देशाची सेवा बजावत होता. आंबेगाव तालुक्यातील पश्चिम आदिवासी पट्ट्यातील राजपूर गावातील भारतीय सैन्यातील जवान सुभाष अनिल दाते, वय 27 वर्षे, राहणार राजपूर, तालुका आंबेगाव हे बुधवार दिनांक 30 रोजी सकाळी 8 वाजता शहीद झाले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सुभाष व त्यांची आई सुमन अनिल दाते हे दोघे राजपूर या ठिकाणी त्यांचे मामा चंदू सदू लोकरे यांच्याकडे लहानपणापासून राहत होते. मामा आणि आई यांनी सुभाष यांचा लहानपणापासून सांभाळ केला. ते जम्मू काश्मीर येथे 2 वर्षापूर्वी भारतीय सैन्य दलात रुजू झाले होते. ते BRO या पदावर कार्यरत होते. बुधवार दिनांक 30 रोजी सकाळी राहत्या घरी सुभाष हे झोपेतून उठले तेव्हा त्यांच्या छातीत अचानक दुखत असल्याचे त्यांनी आपल्या आईला सांगितले. त्यावेळी आईने शेजारी राहणाऱ्या तुकाराम बबन फलके यांना आवाज देऊन ही बाब सांगितली. फलके हे त्यांच्या घरी गेले असता सुभाष यांनी त्यांना सांगितले की माझ्या छातीत दुखत आहे व छातीत खूप वेदना होत आहेत. तसेच त्यांना घामही येत होता. फलके यांनी त्यांच्या गावातील जवळच असणारे अक्षय अशोक लोकरे यांची इको गाडी बोलावून गाडीने फलके, त्यांच्या आई सुमन, मावशी भामा चपटे हे त्यांना घेऊन उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय तळेगाव येथे आले आणि तेथील डॉक्टरांनी तपासून त्यांना पुढील उपचारासाठी सरकारी रुग्णवाहिकेने ग्रामीण रुग्णालय घोडेगाव येथे उपचारासाठी पाठविले. घोडेगाव येथे रुग्णालयात उपचारासाठी आणल्यानंतर.